आपण पाहत आहात Janata NewsXpress.
Doctor Babasaheb Ambedkar mission या संघटनेच्या वतीने कलिना विद्यापीठ मुंबई सांताक्रूज येथे दोन ते अडीच महिने होऊन गेले. भंते विमानसा हे कलिना विद्यापीठामध्ये पी एच डी करतायत आणि पी एच डीचे स्टुडंट असून त्यांनी तिथे जे काही पालीचं एक स्वतंत्र भवन असावं आणि सतरा वर्ष झाले तिथे पाली पालीच्या पाली भाषेला अजून मान्यता नाही, सरकार मान्यता, तर त्यांना सरकार मान्यता मिळावी आणि पालीच्या आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी त्यांचं स्वतंत्र हॉस्टेल असावं, अशा प्रमुख मागण्या घेऊन भंते विमानसा हे तिथे पी एच डी स्टुडंट असताना हे तिथे आंदोलन करतायत. आणि असे आंदोलन करणारे स्वतःसाठी काही मागत नाही, ते ते समाजासाठी सगळं करतायत. तर अशा समाजासाठी काम करणाऱ्या जे काही भंते विमानसा आहेत यांच्यावरती विद्या कलिना विद्यापीठाचे जे प्रशासनाचे जे काही अधिकारी आणि त्यांचे सुरक्षा रक्षक यांनी दीड महिन्यापूर्वी जेव्हा येथे पाली भाषा आणि त्यासोबत इतर दोन भाषा यांच्या कोनशिलेचं उद्घाटन करण्यासाठी जेव्हा आदिवासी मिनिस्टर रिजिजू हे तिथे आले, तर भंते त्याच्या अगोदर पंधरा दिवसापासून उपोषणाला बसलेले, आंदोलनाला बसलेले आहेत. यांचा मेसेज त्यांना होता आणि म्हणून ते आले. आणि ही मेसेज जेव्हा भंतेजींना माहीत पडला की आता ते येत आहेत, आता दिल्लीहून एवढ्या लांबून कोणी मिनिस्टर येत आहे आणि त्यांच्या पी ए सोबत त्यांचं बोलणंही झालेलं आहे की मला निवेदन द्यायचं आहे, तर निवेदन देण्यासाठी जात असताना तिथल्या सुरक्षा रक्षकांनी बौद्धांचे बौद्ध धम्म भिक्खू यांना मारहाण केली, त्यांचं चिवर काढण्यात आलं. तर हा जो काही बौद्धावर होणारा जो काही अन्याय आहे याचा सर्वप्रथम इथल्या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो. आणि ज्या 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 अधिकाऱ्यांनी भंते विमानसा यांच्यावरती अटॅक केला, त्यांच्या चिवराला हात घातला, तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होण्यापर्यंत हे आंबेडकर मिशन आम्ही घेऊन लास्टपर्यंत त्या मागण्यांना घेऊन आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. मी दोन हजार दहाचा मुंबई विद्यापीठाचा पी एच डी विद्यार्थी. दोन हजार सतरा साली भिक्षू होण्यासाठी मी म्यानमारला निघून गेलो, पी एच डी सोडून दिली. चार वर्षानंतर मी दिल्लीला परतलो, बुद्धिस्ट स्टडीला ऍडमिशन घेतलं दिल्ली विद्यापीठात. आणि मग मायग्रेशन सर्टिफिकेट न्यावं म्हणून मुंबई विद्यापीठ परतलो.
तेव्हा मला कळालं की मी सोडून गेल्यामुळे माझं नाव कमी होत नसतं, तर ते माझं नाव अजूनही तिथे आहे आणि मी जितके वर्ष सोडून गेलो आहे तितक्या वर्षांची फी भरली तरच मला ते मायग्रेशन सर्टिफिकेट देतील. मग उपासकांचं म्हणणं आलं, भंतेजी तुम्ही तर वैयक्तिक पैसे भरणारच नाही आहात, उपासकच भरणार आहेत, तेव्हा तुम्ही सोडून का जात आहात? कंटिन्युएशन मिळत आहे तर करून घ्या पीएचडी. मग सगळ्यांचे सल्ले आणि दिल्ली विद्यापीठाच्या बुद्धिस्ट स्टडीच्या प्रमुख यांचा सल्ला मानून मी कंटिन्युएशन सुरू केलं. मग त्यामध्ये झालं असं, माझं जेव्हा कंटिन्युएशन झालं तेव्हा मी वसतिगृह मागितलं आणि रितसर मी वसतिगृहात प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला तर मला त्यांनी नाकारलं. मग तेव्हा मी सत्याग्रह केला, वसतिगृह मिळवलं, पण ते तात्पुरतं स्वरूपाचं. आणि त्यानंतर खरं म्हणजे छळास सुरुवात झाली. आपण विद्यापीठाकडे फार मोठ्या आशेने बघतो, संस्कार ज्ञान देणारं केंद्र, पण माझ्या अनुभवानुसार ते फक्त सुडबुद्धीनं वागणारं केंद्र असतं. वसतिगृह मागितलं याचा राग मनात ठेवून त्यांनी माझ्या गाईडला आदेश दिले की भंतेजींच्या कोणत्याही डॉक्युमेंटवर सही करायची नाही. मग मी लायब्ररीमध्ये प्रवेश मिळावा यासाठी एक फॉर्म असतो, रिसर्च टेबलवर बसून अभ्यास करता यावा यासाठी एक फॉर्म असतो आणि एक्सटेन्शन मिळावं यासाठी एक फॉर्म असतं. त्यावर सह्या मागितल्या तर गाईड नाकार देत होते आणि शेवटी म्हणाले माझ्यावर फार दडपण आहे. त्यानंतर मग मला कळलं की हे आता मला रितसर काहीतरी कारणे दाखवून बाहेर काढणार आहे. मग मी चार डिसेंबर तेवीस ला doctor Babasaheb Ambedkar international research सेंटरची कोनशिला आहे तिथे सत्याग्रहाला बसलो आणि मग library form, research table form, extension form सगळ्या गोष्टी पार पडल्या. दुसऱ्या दिवशी रात्री पीव्हीसी आले होते समजवायला, उठा आम्ही तुमचं काम करतो, पण मी म्हणालो झाल्यावर बघू. आणि पाच तारखेला मग झालं दुसऱ्या दिवशी सगळं काम. काम झाल्यावर सुरक्षा अधिकारी म्हणाले भंतेजी उठा, आपल्याला फोटो काढायचे. मी म्हणालो का? तर ते म्हणाले तुमचं झालं ना आता, प्रश्न सुटले. मी म्हणालो माझे सुटले हो, पण समाजाचे प्रश्न आहेत. तर इथे प्रश्न काय आहे, पाली विभाग गेली दोन हजार पाच पासून सातत्याने चांगल्या क्षमतेने चालत असूनही तो दोन खोल्यांमध्ये होता, रानडे भवनमध्ये फक्त दोन खोल्यांमध्ये. मी म्हणालो त्याला कुठेतरी चांगल्या ठिकाणी शिफ्ट करा, स्थलांतर करा चांगल्या ठिकाणी, आणि पाली विभागाला स्वतंत्र जमीन द्या जेणेकरून भविष्यात तिथे बिल्डिंग बांधता येईल पालीची. ह्या दोन माझ्या मागण्या होत्या समाजोपयोगी. त्यासाठी मग चार ते आठ बसून राहिलो. आठ तेवीस ला बैठक झाली व्हीसींसोबत, विद्यार्थी संघटनाचे प्रतिनिधी होते, त्यांच्यासमोर व्हीसींनी आपल्याला पत्र दिलं आणि विभाग एका इमारतीमध्ये शिफ्ट केला, एक फ्लोअर मिळाला आपल्याला. त्यानंतर जमिनीचा मुद्दा, तर ते म्हणाले सिनेट स्थापन झाली नाहीये, सिनेट स्थापन होऊ द्या, अकॅडमिक काउन्सिल स्थापन झाली की आपण कायदेशीर पाली विभागाला स्वतंत्र जमीन देऊ.
मी हट्ट केला, आग्रह केला की नाही, तुम्ही आताच बोलवा आणि करा. तर मग सगळे म्हणाले, भंतेजी तुम्ही इथे आहात, आपण इथे आहोत आणि सर वचन देत आहेत, तर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू. मग मी सत्याग्रह सोडला. मग मध्यंतरी एक दीड वर्ष गेलं. झालं काय, मध्यंतरी एक बातमी वाचण्यात आली, अवेस्ता पहलवीचे एक रिसर्च सेंटर स्मृती इराणीने त्यांची कोनशिलेचं भूमिपूजन करून गेले. अं, चांगलं आहे, कोणताही अभ्यास विद्यापीठात व्हावा, विद्यापीठ अभ्यासासाठीच असतं. पण मग त्यानंतर एक बातमी वाचण्यात आली की अवेस्ता पहलवी पाली प्राकृत असं एक सेंटर होणार आहे. मी म्हटलं हे काय, आपल्याला व्हीसीने वचन दिलं होतं स्वतंत्र जमिनीचं आणि हे तर आता अवेस्ता पहलवीमध्ये आपल्याला टाकत आहेत. आणि तेवढ्यात अजून एक बातमी वाचण्यात आली की विद्यापीठाचे जेवढे विभाग आहेत त्या सर्वांना ॲटोनॉमस करणार आहेत आर्थिक. मग म्हटलं हीच वेळ आहे की आता आपल्याला सत्याग्रह करावा लागेल. आणि मग मी ऑगस्ट वीस पासून सत्याग्रहाला बसलो. मागण्या काय होत्या? मुख्य तीन मागण्या. इथे सीबीएस सीबीएस नावाचं एक सेंटर आहे, त्याला सीबीएस म्हणायचे पूर्वी. ते दोन हजार पाच साली अणुऊर्जा आणि विद्यापीठ या दोघांच्या संयुक्त विद्यमाने तो कोर्स तयार झाला, ते केंद्र तयार झालं आणि मुंबई विद्यापीठामध्ये अण्णाभाऊ साठे परिसरात त्याला जागा देण्यात आली. कालांतराने त्यांना एक नवी जागा देण्यात आली, तिथे त्यांनी त्यांच्या इमारती बांधल्या. मग आता ते दोन्हीकडचा परिसर वापरत आहेत. अण्णाभाऊ साठे परिसराचा जो परिसर आहे त्यांनी वापरलेला, त्याला दोन हजार सालीच त्यांचा कॉन्ट्रॅक्ट खतम झाला. मग आमचं म्हणणं असं आहे, दोन दोन परिसर ते का वापरत आहेत? आणि मुंबई विद्यापीठामध्ये इतकी मोठी परंपरा आहे, मग कलिना कॅम्पसमध्ये मुलांचे एकच वसतिगृह का आहे? आपल्या गावखेड्यातून येणारा मुलगा मुंबईत येतो, चौकशी करून जातो, वसतिगृह नाही कळल्यावर प्रवेश घेत नाही. म्हणजेच एस सी एस टी बहुजन या मुलांना प्रवेशापासून वंचित ठेवणं, शिक्षणापासून वंचित ठेवणं हेच मुंबई विद्यापीठाचं धोरण आहे का? असंच असावं. मध्यंतरी समाज कल्याणची दोन वसतिगृह येऊन गेली, पण ती विद्यापीठाने नाकारली. मध्यंतरी आदिवासींचे वसतिगृह आदिवासी मंत्रालयाकडून आपल्या महाराष्ट्र शासनाच्या प्रपोजल आले होते की हजार कॅपॅसिटीचं वसतिगृह बांधू पाचशे विद्यापीठाच्या मुलांसाठी, पाचशे आदिवासी मंत्रालयाकडे. विद्यापीठाने नाकारलं. म्हणजेच विद्यापीठांना मुंबई विद्यापीठामध्ये मुलं नकोय, याचाच अर्थ कालांतराने त्यांना यांचं प्रायव्हेटायझेशन करायचं आहे, धनदांडग्यांना विकायचं आहे, त्यासाठीच त्यांना मुलं ठेवायची नाहीत, विद्यार्थी नकोत विद्यापीठात. मग विद्यार्थी नकोत, विद्यापीठ कसं राहील? तर माझं म्हणणं आहे, सीबीएसचा जो अण्णाभाऊ साठे परिसर आहे तो त्यांच्याकडून रिकामा करून घेण्यात यावा आणि तिथे येणाऱ्या वर्षापासून तीनशे विद्यार्थ्यांचं वसतिगृह जाहीर करावं.
आता पालीचा मुद्दा, पाली विभाग एवढ्याच विपुल विद्यार्थी संख्येने चालत असूनही तीनशे साडेतीनशे विद्यार्थी असतात, तो विभाग अजूनही अनुदानित नाहीये. माझं म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे की त्याला आतापर्यंत अनुदानित का नाही केलं? व्हीसी म्हणतात की माझं पालीवर फार प्रेम आहे. प्रेम फक्त शब्दातून व्यक्त व्हायला नको, प्रेम हे कृतीतून दिसायला हवं आणि ते दिसत नाहीये. प्रेम आहे तर मग अनुदानित का नाही झालं? व्हीसी पाच वर्षापूर्वी पीव्हीसी होते, आता व्हीसी आहेत, मग आता अनुदानित व्हायला हवं. पण तीन महिने होत आहेत आपण सत्याग्रह करतो आहोत, अजूनही त्यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला नाही. स्वतंत्र जमीन का नको? वचन दिलं होतं ना. मग एका बैठकीत ते म्हणाले, भंतेजी वचन सोडा, मी शब्दही काढला नाही. आणि ते मागेच एका मोठ्या वैयक्तिक दुःखातून बाहेर आलेले आहेत. असं असताना व्यक्तीने अधिक सत्याकडे वळावं, अधिक चांगलेपणाकडे वळावं. असं न करता ते अक्षरशः खोटं बोलतात की भंतेजी आम्ही वचन सोडा शब्दही दिला नाही. तर स्वतंत्र जमिनीची मागणी, मग त्यांनी अवेस्ता पहलवी सोबत पाली प्राकृत का घातलं? त्यासाठी जे पैसे मिळाले ते आहेत अल्पसंख्याक मंत्रालयाकडून आलेले. तर व्हीसींनी माहिती दिली सदतीस करोड पाली प्राकृतसाठी आणि बारा कोटी अवेस्ता पहलवीसाठी. मग म्हणतायत की आम्ही तुम्हाला त्या इमारतीमध्ये पाली विभागाला एक मजला देऊ. आता सांगा, विभाग हा मुख्य असतो, विभाग हा बेस असतो, रिसर्च सेंटर अध्यासन ही वरच्या गोष्टी असतात, मुख्य बाब असते ती विभाग. आणि मग पाली भाषेचा तुम्हाला विकासासाठी विभाग तुम्हाला मारून टाकायचा आहे आणि एका रिसर्च सेंटरची स्थापना करायची आहे. हा कोणता विकास झाला पाली भाषेचा? हे कोणतं प्रेम आहे पाली भाषेविषयी? तर या तीन मागण्यांसाठी वसतिगृह, नंतर पाली विभागाला अनुदानित करा आणि पाली विभागाला स्वतंत्र जमीन द्या, या तीन मागण्यांसाठी आपण वीस ऑगस्ट पासून आंदोलनाला बसलो. सत्याग्रह आहे हा. पण यांनी आता तीन महिने होतील पाच दिवसांमध्ये, आज दोन महिने पंचवीस दिवस झाले, पण त्यांनी अजून या दिशेने कोणतंही पाऊल उचललेलं नाही. मग त्यांनी या तीन महिन्यात काय केलं? मला आमिष देणं, दबाव टाकणं, माझी बदनामी करणं, या असंख्य गोष्टी केल्या. यातून मी त्यांना मानत नाहीये. म्हणून मग मला रिजिजू जेव्हा आले होते पंधरा सप्टेंबरला भूमिपूजनासाठी त्याच केंद्राच्या वारसा भाषा अभ्यास केंद्र, तर त्यांच्या पीएशी दिल्लीच्या भंतेजींची बोलणी झाली होती आणि ते पीए म्हणाले होते की त्यांना माझ्याकडे पाठवा, मी व्यवस्था करतो भेट देण्याची. मग मी त्यांच्या पीएला भेटायला चाललो होतो. जाताना माझ्या वसतिगृहाच्या बाजूलाच ते भूमिपूजन चाललं होतं. तर जात असताना माझ्या वसतिगृहाच्या आतमधल्या भागातून गेलो, कारण त्यांनी समोरच्या गेटवर दोन सुरक्षा रक्षक बसवले होते. त्यांचा आधीपासून नियोजित डाव होता की मला जाऊ द्यायचं नाही, अडवायचं. त्यामुळे मी पाठीमागच्या बाजूने गेलो आतमधून वसतिगृहाच्या.
आणि मग चौकात जेव्हा गेलो तेव्हा मला एका सुरक्षा रक्षकाने अडवलं, हात बाहू पसरून. नंतर मी त्यांना सांगितलं मी पीए ला भेटायला चाललो आहे, मला निवेदन द्यायचं आहे. तर त्यांनी माझा बाजू पकडण्याचा प्रयत्न केला. मी म्हणालो भिक्षू आहे, माझ्या अंगावर चिवर आहे, मला अशा प्रकारे पकडू नका. मग त्यांनी मिठी मारली. ती मिठी सुटल्यावर त्यांनी माझं चिवर ओढलं आणि मला खाली पाडलं. हे घडत असताना सुरक्षा अधिकारी आले आणि त्यांनी बघता काय उचला याला म्हणून मला उचललं. जो आधीच मला उघडा केला गेला होता त्याला नागडाही केलं. मी जोराने ओरडत आहे की तुम्ही मला नागडा केला, पण सुरक्षा अधिकारी काही भान ठेवत नाहीत. आणि तशीच माझी झुंड चौकातून रस्त्याच्या कडेला काढली त्यांनी आणि तिथे नेऊन मला खाली पाडून दाबलं बेशुद्ध होईपर्यंत. एवढंच मला कळालं. नंतर जेव्हा दवाखान्यात होतो तेव्हा पोलिसांनी सांगितलं की बेशुद्ध अवस्थेत तुम्हाला पोलीस स्टेशनला बीकेसीला आणलं, मग आम्ही तुम्हाला भाभा रुग्णालयात दाखल केलं आणि ही सगळी घटना घडली. तिथे पोलिसांनी माझं इमर्जन्सी वॉर्डमध्ये बयान घेतलं. तिथल्या डॉक्टरांनी त्या बयानावर सही करायला मनाई केली, कारण ते म्हणाले माझा पेशंट अनकॉन्शियस आहे तेव्हा मी या बयानावर सही करणार नाही. आणि इतकं घडलं. त्यानंतर माझ्यावरच एफ आय आर केले सुरक्षा अधिकाऱ्यांनी वैयक्तिक, विद्यापीठातर्फे नाही, वैयक्तिक. त्यामध्ये सरकारी कामात अडथळा आणणं, हिंसक काहीतरी हेतू असणं, नंतर लाथ मारणं, असे अनेक अदखलपात्र गुन्हे माझ्यावर लावलेले आहेत. आणि आपल्या कुणाचाही ते गुन्हा दाखल करून घेत नाहीयेत. माझं बयान घेतलं त्यावरही काही ते कारवाई करत नाहीयेत. आणि त्यांनी कधीच येऊन आपली तपासणी केली नाही, काय काय घडलं, कुठे घडलं, आपलं काय झालं, असं कोणताही पंचनामा केलेला नाही. हे असं घडलेलं आहे. आणि आता इतक्यात मला सूडबुद्धीने मला टार्गेट करावं म्हणून त्यांनी मला निलंबित केलं आहे, पीएचडीचा अभ्यासक्रम माझा खंडित केला आहे, त्यांनी टर्मिनेट केला आहे. पण हे करण्यासाठी, मला पकडण्यासाठी त्यांनी दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांना टर्मिनेट केलं आहे. म्हणजे यांची क्रूरता बघा विद्यापीठाची, एका विद्यार्थ्याला आंदोलकाला पकडण्यासाठी दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांना ते त्यांचं उद्ध्वस्त करत आहेत. ही क्रूरता आहे, हिंसकता आहे. तर माझं म्हणणं आहे, भलेही तुम्ही माझ्यावर सोडू का, पण माझ्यासाठी त्या दोनशे विद्यार्थ्यांचा बळी देऊ नका. आणि युजीसीचं सर्क्युलर आहे की जुन्या विद्यार्थ्यांना बाद करायचं, पण हे कसं करायचं याचा अधिकार विद्यापीठाकडे असतो. आपल्या विद्यापीठाने ते अजून लागू केले नाही, पण माझ्या निमित्ताने त्यांनी लागू केलं. पण ते लागू करताना अकॅडमिक काउन्सिलला पॉवर असतो, ते काही नियम करतात. तर यांनी अकॅडमिक काउन्सिलचे नियम असे केले की मला पकडता यावं. जुन्यांमध्ये त्यांनी वर्गवारी केली, जे आता संपत आहे कालावधी ते वेगळे, आधी संपलाय कालावधी ते वेगळे. पण त्यांनी दोन हजार तेवीस लाच मला कंटिन्युएशन दिलं. या वर्षाची मी पूर्ण फी भरली आहे, बोनाफाईड सर्टिफिकेट विद्यार्थी आहे, तरीही ते मला या निमित्ताने काढतायत की माझा प्रोग्रेस नाही, रिकमेंडेशन नाही आणि कालावधी कधीच संपला आहे. मग कालावधी कधीच संपला आहे तर दोन हजार तेवीस ला मला कंटिन्युएशन का दिलं? या वर्षाची माझ्याकडून फी का घेतली?
आणि प्रोग्रेसचं म्हणाल तर ऑगस्टचं माझ्याकडे सही आहे गाईडची, दाखवेन तुम्हा सगळ्यांना, आहे सोबत आणलं आहे. प्रगती सुरू आहे, ऑगस्ट बारा ऑगस्ट पंचवीस सही आहे, तारीख स्वतः टाकली गाईडने. नंतर एक प्रकरण दाखवलं आहे, त्याच्यात दुरुस्ती सुचवली आहे असं त्यांनी रिमार्क लिहिलंय, दुसरा प्रोग्रेस रिपोर्ट. आणि मग कंटिन्युएशन मिळवण्यासाठी एक फॉर्म असतो एक्सटेन्शनचा, तो थेसिस सेक्शनचा असतो, तो घेतला भरून, त्यावर लिहिलेलं असतं गाईड आणि हेडसाठी पॅराग्राफ असतो, त्यावर लिहिलेलं असतो I am recommending, I am recommending. म्हणजे ऑगस्ट पर्यंत माझा प्रोग्रेस आहे, ऑगस्ट पर्यंत माझं रिकमेंडेशन आहे आणि ते रिकमेंडेशन या वर्ष संपेपर्यंत चालणार आहे. तरीही विद्यापीठ मला काढत आहे, ही सूडबुद्धी आहे. पण माझ्यासोबत दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांना काढत आहे, ही मोठी चुकीची गोष्ट घडत आहे. त्यांनी काय करायला हवं होतं, सगळ्यांना एक कालावधी द्यायला हवा होता की या कालावधीपर्यंत जुन्या विद्यार्थ्यांनी आपलं काम संपवावं. पण तसं न करता ते अनेक निकष मला पकडण्यासाठी लावत आहेत आणि त्यात बसून सगळ्यांचं नुकसान करत आहेत. तर मला म्हणायचं विद्यापीठाला एकच, माझं नुकसान पण त्यापेक्षा विद्यार्थ्यांचं नुकसान महत्वाचं आहे, ते करू नका, त्यांच्या आयुष्याशी खेळू नका. साधू साधू.
की शिक्षणासाठी आणि वसतिगृह मिळण्यासाठीची लढाई आणि ती ह्या टोकापर्यंत जाते टर्मिनेशन पर्यंत, आणि एक व्यक्ती काही करू शकत नाही, म्हणजे अक्षरशः हेल्पलेस फील करतायत ते ते स्वतः आणि आम्ही सगळेही त्यांच्याबरोबर. आम्ही नेहमी म्हणजे आम्ही अनेक भाषणं करत असतो, सामाजिक कार्यक्रम घेत असतो आणि आपण म्हणतो की सावित्रीबाई आणि ज्योतिबांनी आमच्यासाठी शिक्षणाची कवाडं खुली केली आहेत. पण आजची ही परिस्थिती ऐकल्यानंतर असं वाटतं की हे शिक्षणाच्या नावाखाली कसलं घाणेरडं राजकारण चाललंय ते काहीच कळत नाही. सो मला वाटतं हे ऐकल्यानंतर हे ही बातमी पोहोचणं गरजेचं आहे, याच्यावर काम होणं गरजेचं आहे, कारण आवाज सगळेच नाही उचलू शकत, हा फॅक्ट आहे. आपण बघितलंय काय काय घटना घडतायत. म्हणजे आता इथे आत येण्यापूर्वी एक बातमी वाचत होते मी की एक मुलगी, चौथीतली मुलगी, ती सतत अ, अ, तक्रार करत होती आई वडिलांना की मला या शाळेत नाही राहायचंय, मला त्रास होतोय, मला त्रास होतोय, आणि कोणीही लक्ष दिलं नाही आणि शेवटी त्या मुलीने उडी मारून जीव दिला, चौथीतली मुलगी. आणि ही आजची घटना नाहीये, तुम्हाला तुमच्याकडे माझ्यापेक्षा जास्त बातम्या असतील अशा सगळ्या. जर त्यांनी काही हिंसा केली किंवा ते आक्रमक झाले तिकडे, तर विद्यापीठ प्रशासनाकडून तक्रार नोंदवली गेली पाहिजे. त्या सुरक्षा रक्षकाच्या नावाने ती तक्रार कशी नोंदवली जाते, कारण तो तिथे पर्सनली नव्हता ना, तो तिथे ड्युटीवर होता सुरक्षा रक्षक. तर हे पण एक न कळण्यासारखं थोडं. तर मला वाटतं आज भंतेजी ठामपणे उभे आहेत, एक विद्यार्थी म्हणून आपण त्यांच्याकडे बघूया. मला हे असं सतत वाटतंय, आपण धर्म आणि बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवूया, पण एक विद्यार्थी म्हणून जर आज ते उभे आहेत तर आपण सगळे त्यांच्यासोबत असलं पाहिजे आणि आम्ही नक्कीच शेवटपर्यंत या लढाईत त्यांच्यासोबत आहोत. धन्यवाद.
असलेल्या अनेक पत्रकारांना हे प्रकरण बऱ्यापैकी माहीत आहे. अनेक जण स्वतः दालनाला जाऊन त्यांना भेटून आले, ती परिस्थिती समजून घेतलेली आहे. त्यांनी आपल्या पद्धतीने मांडणीही केली आपापल्या माध्यमांच्या द्वारे. पण आजही एक मोठा समूह मुंबई आणि महाराष्ट्रातला असा जो आहे की याला हे काय चाललं हेच माहीत नाही. ते तुमच्या मार्फत व्हावं, लोकांना माहीत व्हावं म्हणून ही पत्रकार परिषद. आणि आपण सगळेजण खूप गंभीरतेने हा विषय समजून घेतात, याबद्दल खरंच धन्यवाद. मुद्दा आता असा आहे की यापुढे काय, त्यांनी आपले पत्रकार मित्र भेट देऊन गेल्यानंतरची सगळी घटना आता सांगितलेली आहे. एखाद्या भंतेंवर अशा तऱ्हेचा हल्ला होतो आणि उलट त्यांच्यावरच एफ आय आर नोंदवला जातो, याला काय म्हणायचं? हे सहन करण्याच्या पलीकडचं आहे. जसं संध्या म्हणाली तसं की केवळ धर्मगुरू हा विषय नाही आमच्यासाठी. लोकांचे दोष या संघटनेच्या वतीने जेव्हा आम्ही बोलतो त्यावेळी आम्ही हे स्पष्ट करतोय की हा एका विद्यार्थ्यावर होत असलेला हल्ला आहे, अत्याचारांची मालिका आहे. फक्त एक अत्याचार नाही, अत्याचारांची मालिका आहे. आणि अशा अत्याचारांची मालिका कुठपर्यंत जाऊ शकते हे आपण रोहित वेमुलाच्या निमित्ताने बघितलेलं आहे. मुंबई विद्यापीठाला तसं काही हवंय का, हा माझा थेट प्रश्न आहे. आणि जर मुंबई विद्यापीठ अजूनही सुधारणार नसेल, त्यापुढे अशाच पद्धतीने त्यांचं कामकाज चालणार असेल, या एवढ्या गंभीर विषयाकडे, आंदोलनाकडे दुर्लक्ष करणार असेल मुंबई विद्यापीठ, तर मग बौद्ध म्हणून जो काही समुदाय आहे तो शांत समुदाय म्हणून ओळखला जातो, संविधानवादी विचारांवर चालणारा समुदाय म्हणून ओळखला जातो. या या समुदायाने कोणत्या पद्धतीने प्रतिकार करायला पाहिजे असं इथल्या गृहमंत्र्यांना वाटतं. त्यामुळे इथले गृहमंत्री, इथले मुख्यमंत्री, इथलं विद्यापीठाचं प्रशासन यांना आम्ही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून इशारा देत आहोत की वेळीच हा प्रकार आवरा. आम्ही या विषयाला धर्म या भावनेतून अजिबात बघत नाही आहोत. कदाचित तसं बघितलं असतं तर आतापर्यंत मुंबईत एक मोठं वादळ उभं राहिलं असतं. आमचा प्रयत्न तो नाही फक्त हवा बदलण्याचा किंवा वातावरण बनवण्याचा प्रयत्न नाहीये, विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि हा फक्त हा एका विद्यार्थ्याचा प्रश्न नाहीये. त्यांनी जसं सांगितलं की दोनशे विद्यार्थ्यांना तिथून बाहेर फेकण्याची तयारी आहे. पाली भाषेला तुम्ही आता केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा नुकताच दिलेला आहे, त्या भाषेचं भवन मागणं यात गैर काय आहे? त्याच्यावर स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. आपले केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री यांनीही यावर स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे अशी मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत. आणि वर आणि त्या सगळ्या याच्यातून ते वारंवार स्पष्ट होते, त्यामुळे तशा अर्थाने ॲट्रॉसिटी दाखल व्हायला पाहिजे होती त्यांच्यावर, ती तर झालीच नाही. उलट भंतेजींवरच गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्या गुन्ह्यांनाही ते काय पुढची जी प्रोसेस असते तीही करत नाहीये. म्हणजे पोलीस आणि विद्यापीठ प्रशासन मिळून वेट अँड वॉच सारखं त्यांचं चाललेलं आहे. हे लोक पुढे काय करतात बघूया असं तर ते बघत नाहीत का, असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
की आता जो काही भंतेनी प्रकार सांगितलेला आहे, आपण बघतो सगळीकडे आता जस्ट कस्तुरबाला मला वाटतं हॉस्पिटलमध्ये घडलेली कथा आहे. पुस्तकं वाटण्यावरनं पण एक म्हणजे संघर्ष करावा लागतो. यांना पुस्तकं नको आहेत, यांना ज्ञान नको आहे, यांना पुस्तकांची नफरत झालेली आहे. आणि एकीकडे आपण विद्यापीठात लोक शिकतायत तर त्यांना ते विद्यार्थी कसे हवे आहेत जे डोळे झाकपणे असे चालतील झापडं लावून, तसे विद्यार्थी पाहिजेत काय? आणि असे विद्यार्थी पुढे देशाची सेवा म्हणून काय करणार आहेत, कसा देश निर्माण करणार आहेत? तर त्यासाठी विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी जर एक विद्यार्थी तिथे बसतोय तर त्या विद्यार्थ्याची चर्चा देखील करायची त्या हिंमत नाही करत आहे तो कुलगुरू. म्हणजे किती अहंकार आहे या कुलगुरूमध्ये. विशेषतः मी त्यांचं नाव सांगतोय तुम्हाला की कुलगुरू भेटत नाहीये, त्यांना अधिकृतपणे लेटर देऊन त्यांची मीटिंग करत नाहीये. मध्ये दलालांना बोलवतात, एजंटला, राजकीय दलालांना घेऊन त्यांना निरोप पाठवला जातो की तुम्ही मिटिंगला या म्हणून. हा काय प्रकार आहे? यांचं तुम्ही ऐकून त्यांच्यावर का नाही ऍक्शन घेतली? तो म्हणे नाही, यांनी जी जबानी दिली ती लिहून घेतो ना आम्ही. मग म्हटलं जबानीतून तुम्हाला काहीच निष्पन्न नाही झालं? तर म्हणे काहीच नाही. म्हणजे त्या सुरक्षा रक्षकांनी जे एव्हिडन्स दिले ना त्या ते खरे आहेत आणि त्याच्यावर आम्ही यांच्यावर एफ I R केला. म्हणजे त्या पार्टीने जे दिलेले एव्हिडन्स आहेत ते खरे आहेत, यांनी जे सांगितलं ते सगळं खोटं आहे, हे ते निष्कर्षाला पोहोचलेले आहे. ते दुरून आहे. पण इथे लोकल जे आपले नेते आहेत किंवा आपण जे म्हणतो त्यांना, पण त्यांनी फक्त औपचारिकता दाखवून ते व्हिजिट करून गेलेले आहेत. पण त्या विषयाचा जे अंतापर्यंत गेलं पाहिजे न्याय निवाडा तो कोणीच केलेला नाहीये, म्हणून आपल्याला हे करावं लागलेलं आहे.
दोन दिवसा अगोदर आम्ही डीसीपीला भेटायला गेलो होतो, तर डीसीपीचे उत्तर असे होते की प्रशासनाचं बरोबर आहे, त्यांनी जी कारवाई केली ती बरोबर आहे. आणि जेव्हा आम्ही सिनियरला भेटायला गेलो, ज्यांनी कारवाई ज्यांनी एफ I R घेतलं, तेच त्यांनी सगळं आमचं ऐकून घेतलं. ते बोलतात की नाही, ते प्रशासन फार गलत करत आहे, म्हणजे असं दबक्या आवाजात बोलतात. तर सांगायचं तात्पर्य की त्यांच्यावर आता ॲट्रॉसिटीचा सारखाच विषय झालेला आहे की त्यांनी कुठलीही पूर्वसूचना न देता, त्यांची शहानिशा न करता तिथल्या विद्यापीठाच्या प्रशासनाने त्यांना काढून टाकलेलं आहे. ऑलरेडी ते तिथे प्रबंध करताना त्यांच्या त्यांचे जे इन्स्ट्रक्टर आहेत त्यांच्या सह्या आहेत, त्यांचे रिमार्क आहेत, ते प्रत्येक सहा महिन्याला भंते तिथे पीएचडी करत असताना प्रत्येक सहा महिन्याचे तीन टाइमचे त्यांच्याकडे रिपोर्ट आहेत आणि त्याच्यावरती ते इन्स्ट्रक्टरच्या सह्या आहेत आणि रिमार्क सुद्धा आहेत. म्हणून आम्ही आता त्यांच्यावरती ते तेच मुद्दे घेऊन आम्ही त्या प्रशासनाच्या ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना टर्मिनेट केलंय त्यांच्यावर ॲट्रॉसिटीची सुद्धा मागणी करणार आहोत. आणि ज्या पोलीस प्रशासनाने सुद्धा या गोष्टीला साथ दिली आहे त्यांच्यावर सुद्धा आम्ही मागणी करणार आहोत.
माझ्या दृष्टीनं हे विद्यापीठ म्हणजे या विद्यापीठामध्ये शैक्षणिक माफिया लोक बसले तिथे, माफिया लोक. या माफिया लोकांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही आता या प्रेस कॉन्फरन्स घेऊन इथे जाहीर करतोय की जोपर्यंत भंतेजींच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही दिनांक चोवीस नोव्हेंबर पासून पूर्ण महाराष्ट्रावर जेवढा बौद्ध समाज आहे, जेवढा विद्यार्थी वर्ग आहे, तो सगळा येऊन मुंबई विद्यापीठाच्या गेटवर आम्ही आमरण साखळी उपोषणाला बसणार आहोत, हे जाहीर करतो आजच्या पत्रकार परिषदेत.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.